जळगाव विमानतळावर दाखल झाले नाही धुळे कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आले होते आणि या ठिकाणी येणार तिथून जाणार आहेत पण जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे खूप पावसाने थैमानच घातल्या असं हरकत नाही नुकसान मोठं झालं शेतकऱ्यांचं आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा भेटावं असं त्यांनी कालच जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं आणि म्हणून काही निवडक शेतकरी आणि म्हणून जिल्ह्यातले काही निवडक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आपल्या समस्या आपल्या अडचणी ते या ठिकाणी मांडणार आहेत आणि काय त्यांना हवंय काय नको काय त्यांना सांगायचं आहे तसं मुख्यमंत्री महोदयांना सांगतील जो पंचनामे करणं सुरू आहे मला वाटतं कर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच बोलतील पण निश्चित राज्यामध्ये यावेळेला खूप अतिवृष्टी झाली मोठा पाऊस पडलेला आहे खूप मोठं नुकसान शेतकरी जाते आज सकाळपासून सुद्धा रात्रीपासून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणाने पाऊस अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे म्हणून मला वाटतं की या बाबतीमध्ये शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे मान्य मुख्यमंत्री मोदय आपलं सरकार या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेईल प्रशासनाकडून पंचनामे सुरू आहेत मात्र अतिवृष्टी असल्याने पंचनामे न करता सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे मला वाटतं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदी निर्णय घेतील त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेटला तो अधिकार आहे पण मी पुन्हा सांगेल की शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे आहे कारण यावेळेला शेतकरी खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे त्याच्यामुळे सर्वांना कल्पना आहे सरकारला कल्पना आहे आणि म्हणून आमचा शेतकऱ्यांकडे दृष्टिकोनिश्चित पॉझिटिव्ह आहे निश्चित चांगलीच मदत

सरकार अतिशय पॉझिटिव्ह आहे शेतकरी अतिशय म्हणजे मेथ्याकुट झालेला आहे खूप परेशान आहे यावेळेला जमिनी खरडून होऊन गेलेल्या आहेत नद्याचे प्रवाह मी पाहिले मी आपण बघितलं पाच दिवस मी चार दिवस पाच दिवस मी पूर्ण दौऱ्यावरच होतो आणि नदीचे प्रवाह दोन दोन तीन तीन दिवस बदलून गेलेले आहेत सगळ्या शेत्या वाहून गेलेल्या आहेत खूप मोठ्या अडचणीमध्ये शेतकरी आहे पिकांचे उपसान आहेत पण जमिनीच राहिलेल्या नाही असे अनेक शेतकरी आहेत त्यामुळे मला वाटतं शासन सकारात्मक uh, निर्णय करेल आणि चांगली मदत त्यांनाही होईल कर्जमाफीचा कर्जमाफी करावी अशी मागणी मला वाटतं सगळ्या गोष्टीचे पंचनामे सुरू आहेत किती नुकसान आहे काय परिस्थिती आहे याचा सर्व विचार करून शासन या बाबतीमध्ये मान्य मुख्यमंत्री आहेत दोन उपमुख्यमंत्री महोदय हे या बाबतीमध्ये निर्णय करतात मुंबई महानगरपालिकेत महायुती एकत्र लढणार आहेत ठाण्यात शिंदे स्वतंत्र आणि पुण्यात अजितदादांची राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार आहे ठाण्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे मात्र शिंदेची शिवसेनेची वेगळी चूल आहे काय सांगा नाही मला या बाबतीमध्ये आपणच सांगतात कोणाची वेगळी चूल कोणाची एकत्र स्वयंपाक करणार आहेत म्हणून पण अजून असं कुठेही ठरलेलं नाही पण आम्ही आधीच घोषणा केलेली आहे सर्व तिघी नेत्यांनी की बाबा आम्ही महायुतीमध्येच लढू काही फार अपराध परिस्थिती आहे कुठे काही अडचण असेल तर मग त्या ठिकाणी विचार केला जाईल पण आमची भूमिका हीच आहे की आम्हाला माहितीमध्ये लढायचं आहे भावांनी आज पत्रकार परिषद घेतली मंत्री जयकुमार त्यांची जमीन बळकावल्याचा आरोप केलेला आहे बत्तीस एकर जमीन जी आहे आरोप त्यांनी थेट राव आणि त्यांच्या परिवारावर केला भाऊ मला या बाबतीत माहिती नाही आपण सांगतो एक काल मंजूर रोष व्यक्त केलेला आहे की ते आप अरे धन्यसाहेबांचं खरं एवढं कौतुक करावं जेवढं कमीच आहे आता सिकींनी सांगितलं कोर्टामध्ये दाखवलं त्यांचे सगळे पराक्रम दाखवलेले आहेत तरी पण मला असं वाटतं की शास्त्रीय भावन आता काय बोलावं मी मला ते समजत नाही निर्दोषही सुट्टी असं म्हटलंय हा चांगला आहे ना भाऊ खडसे परिवाराला बदनाम करण्यासाठी हे राष्ट्रीय षडयंत्र होत असं त्यांनी म्हटलं आता मी काय याच्यावर या विषयावर मी काहीच बोलत नाही न बोललेलंच बरं या विषयावर केलेलं त्यांनी ड्रग्सचं सेवन केलेलं होतं की नाही त्याचा अहवाल प्रलंबित पण मला वाटतं पोलिसांनी सांगितलंय त्यांना त्यांना रेड्या तिथे पकडलेला आहे मला पोलिसांनी सांगितलेलं आहे जे कोर्टामध्ये सांगितलेलं आहे सगळे पराक्रम त्यांचे काय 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 नाही आता ते समोर आणायचे का सगळ्यांचे पब्लिक करायचं काय ते डॉक्युमेंट मला वाटतं हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे संजय राऊत यांनी एक दोन हजार एकोणतीस मध्ये राहुल गांधी यांचं सरकार आहे आता भाजपात बहुमत नाहीये आताचे सरकार राहुल गांधीचे आले असते तर मत चोरी उड्या शक्य झाला म्हटलं संजय राऊत जाऊ द्या म्हणजे काय बोलत जाऊ नव मतदान त्याच्यातून काय बोलावं त्या माणसाला काहीच <laughs> काम नाही सकाळपासून काहीतरी बोलत राहतात अवाज बोलत राहतात त्यांना बोलू द्या त्यांच्याकडे कोणी आता काही लक्ष देत नाही कोणी फार त्यांना सिरियसही घेतले विनंती केली त्यांनी मुख्यमंत्र्यांना आता त्यांना ते बरोबर नाटकं जमतील बरोबर सगळे अडीच वर्ष आपण सरकारमध्ये असताना आपण काय काय पराक्रम केले तर आपण आपल्या लोकांनी हे माहित आहे आपण ज्यावेळेला अशा भागामध्ये पाणी दौरा केला त्यावेळेला आपण ग्रेड कार्पेट म्हणजे गाडीच्या खाली उतरल्याबरोबर कार्पेट शिप्सात पाय भरायला नको पाण्यात पाय भरायला नको साहेबांचे बूट ओले व्हायला नको म्हणून आपण काय काय केलं हे तर दिसतंय सगळं समोर कोरोनासारख्या आजारामध्ये आपण काय केलं खिचडीमध्ये काय खाल्लं मेलेल्या माणसाच्या प्रेतावरचं म्हणजे अक्षरशः लोणी म्हणतात तसा प्रकार त्यांनी केला तर प्रेत गुंडाच्या बॅगमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला हे सगळं लोकांसमोर आहे ना म्हणजे आपण सत्तेत असताना कसं वागलो काय केलं काय शेतकऱ्यांना मदत केली बाहेर लोक मरत असताना आपण कधी पडलो नाही आणि आता तुम्हाला कसं काय एवढं पुतळ मावशीच प्रेम आहे आता हात जोडून पाया पडून आता उद्यापासून पाया पडतील ते कारण हे सगळे नाटक आहेत हे सगळं नाटक चाललेलं आहे त्यांचं माहिती आहे नाही मला काही माहिती मला फक्त फोन आला तर गावातून मावशी रेट झालेली आहे बाकी मला काही फारच माहिती नाही माझ्याकडे त्यांची तातडीने मदत केली जाते आहे वाटप पण मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये असं नाही ज्यांचे पंचनामे गेलेले आहेत ते तात्काळ मंजूर करायचे ठरलेलं आहे आणि आम्ही लगेच तात्काळ एका दिवसामध्ये त्यांना त्या ठिकाणी मंजुरी देतोय आणि जी मदत असेल ती आपण त्या ठिकाणी पाठवतोय भाऊ जालन्याला जे आहे ते बारा दिवसापासून दीपक गोराड यांचे सुरू आहे या ठिकाणी समाज बंदा तुम्हाला निवेदन देण्यासाठी सुद्धा देखील तर शासनाचे प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत पोहोचले दीपक बोराडे हे जवळपास अकरा दिवस झाले उपोषणा त्या ठिकाणी बसलेले आहेत खूप दिवस झाले खरं म्हणजे आम्ही संपर्कात आहोत मी स्वतः दोन तीनदा फोनवर बोललोय कालही माझं बोलणं झालंय आणि मला असं वाटतं की मी मला मुख्यमंत्री महोदयाने निर्देश दिले आहेत थोड्याच वेळामध्ये साहेब इथून धुळ्याला जातील खरं म्हणजे धुळ्याचा कार्यक्रम आवश्यक होता मला जाणं तिथे जरुरी होतं पण तो कार्यक्रम सोडून मी आता जालन्याला निघालेलो आहे मी त्यांचीच भेट घेणार आहे त्यांना विनंती करणार उपोषण सोडण्याबाबत भाऊ जसं शेतीचं नुकसान झालंय तसं अनेक ठिकाणी ही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय शेतकऱ्यांची अशी मागणी की पशुधनाचं सरकार कसं कारण शेतकऱ्यांचा सगळ्या निकष आहेत आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप जनावर त्या ठिकाणी वाहून गेलेत पाचोरा तालुक्यात पहा हडगावला पहा इकडे आपल्याकडे मागच्या पावसामध्ये शिंदाडला आहेत ती संख्या सुद्धा हजारामध्ये नाही म्हशी बकऱ्या मिळून एनडीआरएफ च्या निकषानुसार त्यांना सगळी मदत त्या ठिकाणी मिळणार आहे गायंना वेगळे पैसे आहेत मशीनना वेगळे आहेत बकऱ्यांना आहेत कोंबड्यांना आहेत मला वाटतं सगळ्यांना ही मदत वेळेवर केली जाईल धन्यवाद